हाय, हॅलो, नमस्कार आणि welcome मित्रांनो, Aathvanitla Kokanमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी चाललोय देवगडला. मुंबईवरून काकान गौराई पाठवले ना. आपली जी जुनी गौराई होती ती पितळीची होती. त्या काळात आपले आबा म्हणून होते आणि त्यांनी पितळीची करून घेतली. म्हणजे लोक जेव्हा पुट्ट्याचे हात वगैरे पंजे करून लावायचे तेव्हा आपली पितळीची होती आणि तेव्हा ती खूप सुंदर वाटायची. पण काळानुरूप गौराईचा रूप बदलला आणि फायबरचो किंवा कापडी गौराई येऊक लागल्यो आणि ह्यो साडी वगैरे नेसूक अगदी सुबक होऊक लागली आणि हुबेहूब एखादी स्त्री किंवा एखादी देवी उभी असा वाटाक लागला. मग अशी गौराई आपली देखील हवी होती अशी दीपा काकी म्हणाक लागली आणि आपण म्हटलं चला दीपा काकी म्हटल्यानंतर काहीतरी प्रयत्न करूया. तसं मी काकाक सांगितलं की आपण आपल्याकडे गौराई जी आहे ती जुनी झाली आणि आपल्याकडे नवीन हवी आहे. त्यांना क्षणाचाही विलंब न लावता लगेच फोन लावल्या लावल्या दुपारी जाऊन लालबागच्या मार्केटमध्ये बघितले आणि लगेच दुसऱ्या दिवशी ती घेऊन माका फोटो पाठवले ना ती ही अशी या चालात काय, आणि ती शहानिशा करून लगेच दुसऱ्या दिवशी पिकअप केले आणि सगळी पॅक वगैरे करून पुन्हा ती आणून साई ट्रॅव्हल्सवर मुंबईत दिल्यान. आताशा धकाधकीच्या जीवनात एवढं वेळ काढणं शक्य होत नाही, पण काकाक पण सिद्धिविनायकाचो भक्त असल्यामुळे त्याका असल्या गोष्टींची आवड हा आणि त्यामुळे त्यांना त्या काम लगेच केल्यान. काम केल्यान तर आता सकाळी आपल्या पार्सल दिले नाही, जरा ट्रॅव्हल्सवाल्यांची पण मुजोरी पण होता आणि त्यांचे पण सध्या सीझनचे दिवस आहेत, घाई होता. एका पार्सलसाठी जर वेळ जाऊ लागलो तर प्रत्येक ठिकाणी पार्सलला देऊ त्यांना उशीर होईल, त्यामुळे ते लोक पार्सलला देत नाही आणि त्या एका पार्सलासाठी आता आपल्या फोर व्हीलर घेऊन देवगडाक जावचं लागता. ठीक आहे, चला जाऊया. आज सकाळपासून खूप घाई होती. इकडे बघितलं तर हे भेंडे, काकडी, चिबूड वगैरे काढून आणले आहेत. ते जर काढले नाही जेव्हाच्या तेव्हा तर जून होतात किंवा चिबूड वगैरे फुटून जातात. त्यामुळे येता येता आपल्या बागेत थांबान हे भेंडे वगैरे काढले, हे आपल्या चतुर्थीक भेटतील. आणि चला आपण जाऊया. निसर्ग जर बघितला तर सगळीकडे हरणा तिरडे वगैरे फुलले आहेत आणि खूप सुंदर वाटतं वातावरण. जसे खूप लांब लांब ना लोक साताऱ्याच्या कास पठारावर फिराक येतात, त्याप्रमाणे देवगडमध्ये देखील फिराक येतात. पण इथली जी नॅचरल ब्युटी आहे ती आपल्याकडच्याच लोकांका समजत नाही. आपले लोक लांब लांब फिराक जातात, पण या समोरचा जो आपल्या सोना पडलेला त्यात काहीतरी विसरतात. काळोकुट्ट रोड, त्याका दोन साईडना सुंदर अशी पांढरी बॉर्डर रात्रीच्या वेळेत उपयोगी पडत यासाठी. आणि रस्त्याच्या दुतर्फा पूर्ण हिरवळ आणि जिकडे जिकडे नजर जाईल तुमची तिकडे हिरवळ. आणि आताशी बघितलात तर जंगलात शेकडो प्रकारची वेगवेगळी फुला श्रावणात फुलली आहेत. जुन्या माणसांचा असा मानणं होता की चतुर्थीच्या गणरायाच्या स्वागतासाठी निसर्ग हे स्वतः सजवून घेता आणि ह्या सजलेला रूप त्याचा पाहणा ह्या सुद्धा एक मोठा भाग्य असता. चाकरमानी देखील एक वेळ आंब्या फणसाचा सीझन असताना देखील मे महिन्यात येणं टाळतात, पण ह्याच सणाक योग बघतात गावाक. चला, रिमझिम पाऊस पण चालू झालो, दुग्ध शर्करा योग आणि आपला प्रवास चालू झालो. आता आपण देवगडाक जाणार आहोत, तिकडनं ती गौराई घेऊची आहे. माझ्या नेहमीचो आवडतो रस्तो हा, एखाद्या बोगद्यातनं जाता गाडी तसा वाटता, पण ह्यो ह्यो नैसर्गिक झाडांनी तयार केलेलो असो बोगदो हा. कोकणात जर तुम्ही फिरा केला तर तुमका असे मोकळे रस्ते दिसतील आणि गाडी फास्ट चालूचो तुमका मोह होईल, परंतु ह्यो मोह काहीतरी आवरा आणि स्लो चालवा. फसवी वळणात अचानक समोरून गाडी येऊ शकता. सुंदर वाटता, वेगवेगळ्या प्रकारची झाडा तुमका ती बहु भेटत, नारळ, पोपळी, आंबे, फणस, काजू, खूप सारी झाडा. तर मित्रांनो, फायनली आपण देवगडला येईल. या साई ट्रॅव्हल्सचा ऑफिस हा आणि या ठिकाणी आपला पार्सल भेटणार हा. आपली जी गाडी होती, ज्या गाडीवर पार्सल पाठवला ती गाडी अजून हयच हा. आता बहुतेक ही मुंबईत जाऊन निघाली आहे. आपण त्यांना सकाळी ढोस दिलेलो होतो, त्यामुळे आता जास्त काय बोलता नाही आहे. चला, आधी चेक करूया. त्यांका फोटो वगैरे दाखवल्यावर देखील जेव्हा देत नव्हते पार्सल तेव्हा काहीतरी इगो हर्ट झालो आणि आपण त्यांका डोस दिला. तर जाऊन दे आता आधी, नाही तर हे माका डोस देती. तरी आपला पार्सल इला हे ठेवलेला. माका वाटलं त्याच गाडी जागी काय. होय होय, समीर मिराशी एकच हा. हळूहळू गौरी आहे. तर येणाऱ्या पार्सलसाठी सेपरेट गाडी ठेवलेली नाही, याच्यात पार्सल आणून ठेवली जातात, जेणेकरून पावसापासून वगैरे संरक्षण होत नाही, एका साईडला मिळतील. ह्या आपला पार्सल पार्सल तर खूप छान असा पॅक करून दिलेला आणि आपण घराकडे जाऊन ओपन करून बघूया. चला, काम जर आपल्या वेळेच्या आधीच पुरा झाला तर आपण वाटेतच आपली गणपतीची शाळा लागता, ती गणपतीचा कामकाज किती पूर्ण झाला तर जरा लक्ष टाकून येऊया. चला, ही आपल्या गणपतीची शाळा आणि इकडे आपण एक माणूस कायमस्वरूपी आपलो ठेवलेलो तो आता थंय आपल्याक भेटतलो. तर गणपतीचे आपण शेवटचे 4 दिवस जेव्हा आपण दत्तक देता आपण पेंटरांका, ह्यो माणूस आपण नाही दिलेलो. तर यंदा आपलो ह्यो गणपती आहे आणि आपण एकसारखो मोरपिशी कलर सांगितलेलो होतो तसा कलर काम केलेला.
इकडे विशालचो गणपती डायमंड वर्क चालू आहे. तर बापूच आमच्याकडे एका बाजू बसवलेलो विठ्ठल रुक्मिणीवर. विशाल तो मोठं वाटतं मला.
विशाल तो जडही खूप हा.
इकडे अजून काम चालू आहे.
याचं घेऊ मेन म्हणजे. हा, 2 महिने मेलो.
गणपती बघता बघता कसं वेळ जातो तो कळतच नाही, थंय ना बाहेर जायचंच नाही असं वाटतं. उशीर खूप झालो हा. चला आता जाऊया, नाश्ता वगैरे करून सगळं झालेला, आता निघाय घरात जाऊ. तर ह्यो पायाचो पोर्शन हा एक, त्याच्यानंतर ह्या धड हा पूर्ण दोन, त्याच्यानंतर तिसरो म्हणजे हे दोन हातच सेपरेट सेपरेटचे बसवता येणार, 3 4 आणि या डोक्या 5, 5 पार्टमध्ये आपली गौराई या आणि पूर्ण फायबरचा. ह्यो नंतर कालांतरान कलर उडवता, पण नंतर तो ॲडजस्ट करता येतात. तर आपण जोडून बघूया. इझी ठेवूचा, असं काय जास्त हे नाही. असो ते काय ॲडजस्टमेंट दिलेली आहे, जशी ॲडजस्टमेंट दिली आहे तसे बसवायचे फक्त. एक हात झालो आणि हे दुसरा आशीर्वादाचा हात हा, तो पण तसंच इझी बसूचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोक्याचा भाग. डोक्याचा भाग देखील असो याच्यात ॲडजस्ट होणार हा.
तर अशी आपली परफेक्ट गौरी आहे. तर गौराईक आपण साडी नेसूसाठी या ठिकाणावर स्पेस बरोबर दिलेलो आहे. आपण बांगडे वगैरे घालण्यासाठी इथून पूर्ण हात काढून बांगडे वगैरे घालू शकता. तिका गळ्यात आपल्या एखादा वस्तू घालूची आहे तर इझी उचलू शकता, इझी घालू शकता. आणि पूर्ण गौराई प्रत्येक पार्ट वेगळं होता, त्यामुळे फार असा काय नाही. पाठीमागे देखील वेणी घालण्यासाठी आंबाड व्हायच्यात वेणी वगैरे आरामात राहू शकता. जशी आपल्या हवी होती तशीच काकांनी घेतलेली आहे. तर thank you काका पण तुमका सगळ्यांका. साडी नेसवल्यावर आपली गौराई दाखवूच. चेहऱ्यावर तिचे जे भाव होत ते आपल्या परफेक्ट दिसतात. एखादी महिला किंवा देवीचा जसा रूप असतात तसे डोळ्यावरचे भाव होत. डोळे देखील चांगले रंगवले, कुंकू लावला, नाक वगैरे बघितलं तर परफेक्ट शेपमध्ये आहे, ओठ वगैरे. अशा प्रकारे आपली गौराई इली आहे, गणपतीच्या आधीच इली. सजून वगैरे तिका साडी वगैरे नेसून तिची साडी देखील काकांना पाठवल्या ना, मी नको म्हणत होतोय, तू साडी वगैरे पाठवलेली आहे, आपण नंतर नेसूया. ब्लाऊज तर हा तरी देखील आपल्या घरात तर आपण ॲडजस्ट करू शकतो. आमची गौराई नवरीच आहे यावर्षी. अशी आमची साडी आहे गौरीची अशी. तर व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. गौराईची पहिली झलक तुमका आपण गौरी दिवशी दाखवूच. कानात वगैरे नाकात वगैरे सेपरेट असे होल नथ घालूसाठी वगैरे कानातले नथ वगैरे आपण घालू शकतो. आपण खय घेतली ती तुमका जर कोणाक घेऊची असली तर कमेंट करा, मग आपण काकाक विचारून तुमका ॲड्रेस देऊया. टाटा बाय बाय, ठेवूया आता.